तुम्हाला पण पंक्तीमधली आलू आणि वांग्याची भाजी खूप आवडते ना? पण घरी बनवायची आणि अवघड पण वाटते बनवायला. काय अवघड नाही, चला बनवूयात. काय करायचं, खोबरं घ्यायचं, लसूण, कोथिंबीर घ्यायची, शेंगदाणे घ्यायचे, धने घ्यायचे, तीळ घ्यायचे आणि जिरे घ्यायचे. हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकत्र करून त्याला दळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं मध्ये पाणी टाकून. हे सगळं दळून झाल्यानंतर ते पेस्ट आपल्याला बाजूला ठेवायची आहे. नंतर घ्यायचे आहेत आपल्याला वांगे आणि आलू. बारीक बारीक त्याचे काप करायचे नाही, जसे पंक्ती भाजीमध्ये जे मोठे मोठे काप असतात तसेच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी जे करून घेता येते. सगळे वांगे जे आहेत ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत आणि ते पाण्यात टाकायचे आहेत, जेणेकरून वांगे जे आहेत ते आपले काळे पडणार नाहीत. पाण्यात टाका, असे बाहेर ठेवले तर काळे पडतील. लगेच जे आहे ते आलू पण सोलून मी पूर्ण असा कट करून घेतलेला आहे, ते पण पाण्यामध्येच टाकून ठेवलेला आहे. जोपर्यंत आपण दुसरी तयारी करत आहोत तोपर्यंत साईडला गॅस चालू करायचा, त्याच्यावरती ठेवायचं कुकर. आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत. सो कुकर घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायचं तेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकायचे आहे. ते चांगले तडतडले की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे अद्रक लसूणचं पेस्ट. ते चांगल्या प्रकारे तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं. लगेच कढीपत्ता जे आहे ते असा तोडून टाकायचा आहे, जेणेकरून फ्लेवर आणखीन येतो त्याच्यामध्ये. सो कढीपत्ता पण चांगला फ्राय झाला की मध्ये लगेच जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचा आहे कांदा. 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, बारीक बारीक कट करून ते कांदा थोडासा मध्ये फ्राय झाला की मध्ये आपल्याला रेड चिली पावडर, हळद आणि आपला घरचा जो काळा तिखट मसाला असतो तो वाला मसाला आणि अंबारी मसाला टाकलेला आहे आणि थोडासा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. सो हे सगळे मसाले टाकून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला मध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. 2 टोमॅटो मी घेतलेले आहेत मीडियम आकाराचे कट करून बारीक. ते आपल्याला चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये जे आहे ते असं परतवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो जे आहे ते एकदम सॉफ्ट होऊन जाईल. त्याच्याने आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. लगेच आपण जे पेस्ट करून ठेवलेलं होतं, जे मिश्रण केलेलं होतं सगळं ह्याचं, ते आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याला कंटिन्युअसली आपल्याला असं हलवत राहायचं आहे. आपल्याला लगेच त्याच्यावर टाकायचे आहे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि रेड चिली पावडर टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून जे आहे ते आपल्या भाजीला छान असा कलर येतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये रेड चिली पावडर टाकायचं आहे. ते चांगल्या प्रकारे मिक्स झालं की लगेच आपल्याला मध्ये आलू आणि वांगे टाकून घ्यायचे आहे. ते चांगले मस्त खालीवरी करत राहायचे आहे जोपर्यंत ते मसाला पूर्ण आलू आणि वांग्याला लागत नाही तोपर्यंत चांगल्या प्रकारे असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता गरम पाणी. गरम पाणी टाका, थंड पाणी टाकू नका, नाही तर आपण शिट्ट्या वगैरे काढताना मग वेळ लागणार, मग ते पूर्ण भाजी जी आहे ते एकदम अशी मिक्स होऊन जाणार. नंतर मग टाका थोडासा गूळ, थोडाच टाकायचा गूळ, उगाच जास्त गूळ टाकायचा नाही, जेणेकरून भाजी जास्त गोड लागेल. सो मस्त त्याचं ढक्कन लावून घ्यायचं आणि एकच शिट्टी काढून घ्यायची आहे कुकरची. आपल्याला जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत, एक शिट्टी काढून घ्यायची कुकरची आणि मस्त आपली भाजी रेडी आहे. चपातीसोबत खावा, खूप छान लागते आणि एकदम पंक्तीत जशी भाजी असते ना तशीच भाजी लागते. सो ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.